Hello friends, welcome back to the new vlog. मी नेहा आणि तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. सो ठीक आहे, दिवसाची सुरुवात छान झाली आहे आणि ऑलमोस्ट आता अकरा साडे अकरा वाजत आलेले आहेत, सॉरी बारा वाजत आलेले आहेत. जेवण वगैरे सर्व झाले आहेत आणि पप्पांचं शेतात काम होतं, सो पप्पा तिकडे गेले आहेत शेतामध्ये. आणि जी काही आहे ती सकाळपासून किंवा मागच्या दोन एक दिवसापासून जरा धावपळ चालू आहे. धावपळ अशी खास काही नाही, पण आता मला थोड्याच दिवसात पुण्याला रिटर्न व्हायचं आहे, म्हणून जे काही माझ्या गोष्टी घेतलेल्या आहेत किंवा किराणा किंवा इतर काही गोष्टी, सो त्यांची पॅकिंग चालू आहे. आणि खरं तर आहे ना, हे नेहमीचंच झालेलं आहे. म्हणजे आता ज्यावेळी मला जायचं असेल ना, तर आठ दिवस आधीपासून पप्पांच्या गावात म्हणजे फेऱ्या चालू होऊन जातात की तुझं हे आणायचं आहे का, ते आणायचं आहे का, किंवा ह्या त्या गोष्टी असं. सो आता मागच्या दोन दिवसापासून ह्याच गोष्टी चालू आहेत. आता सकाळीच मी जो काही किराणा वगैरे आणलेला होता किंवा डाळी वगैरे आणलेल्या होत्या, सो त्या व्यवस्थित पप्पांनी पॅक करून छान असं एका बॅगेत पॅक करून झालेल्या आहेत. आता किरकोळ ज्या काही गोष्टी आहेत जसं की मसाला वगैरे, आता होतं असं की जो काही आपला गरम मसाला आहे किंवा काळा मसाला म्हणतात, तर तो मसाला मी इकडूनच बनवून घेऊन जाते. आणि असं असतं म्हणजे भरपूर लोकांना असं आहे की खानदेशातला मसाला हा खूप छान असतो. सो मग आणि मलाही म्हणजे आधीपासूनच सवय झालेली आहे. सो मी जेव्हा कधी माझा मसाला असतो ना, तर तो मी इकडूनच बनवून नेत असते. सो आता आज तेच मसाल्याची तयारी चालू आहे. पप्पांनी जो काही किराणा होता मसाल्याचा तो करून आणलेला आहे. आता गरम मसाला बनवायचा आहे मला आणि जे काही धने जिरे पूड असते मी ती बाहेरून आणत नाही, कारण मला त्याची टेस्ट एवढी आवडत नाही किंवा मला आधीपासून इकडची सवय झालेली आहे. सो मग मी आईचा बघून आता तोच मसाला इकडूनच बनवून घेऊन जाते. सो असं होतं की एकाच वेळी मी बनवून नेते. मग तेच आता पप्पांनी आणलेल्या आहेत किराण्यात त्या वस्तू वगैरे मसाल्याच्या. सो आता त्याच्यात जे काही थोडंफार खोबरं आहे ते त्याचे काप करायचे आहेत किंवा धने आहेत ते सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. आणि असं असतं की आपला खानदेशातला मसाला आहे ना बऱ्यापैकी फेमस आहे किंवा लोकांना आवडतो तो खानदेशातला मसाला. आणि मग तेच आज मी शेअर करणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये की जो काही आपला गरम मसाला असतो किंवा हिंजिरं असतं किंवा त्यालाच धनेजिरे पूड पण म्हणतात, तर ते कसं बनवायचं किंवा किती क्वांटिटीमध्ये काय काय वस्तू घ्यायच्या ते सगळ्या मी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. आणि खरं तर आपण खानदेशातले लोक आहोत म्हणून ह्या गोष्टी काही सांगण्याची वेगळी गरज नाही आहे की आपला मसाला किंवा आपल्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा आपलं जे काही खानपान आहे ते इतर भागापेक्षा खरंच चांगलं आहे. कारण जे काही आपल्याकडच्या भाज्या असतात किंवा मसाले असतात ते म्हणजे पर्सनली मला तरी खूप आवडतात. आणि खानदेशातलं जे काही आपलं जेवण असतं ना ते मोस्टली चमचमीत असतं, तिखट असतं. सो आता तोच काहीसा प्रयत्न आहे माझा की मसाले वगैरे इकडनं सगळं घेऊन जायचं आहे आणि त्याचीच लगबग चालू आहे. सो सकाळी किराणा वगैरे भरून झाला आणि आता जी काय आहे ती मसाल्याची तयारीसुद्धा करायची आहे. त्याआधी सकाळीच मम्मीने जी काही बडीशोप असते आपली तीसुद्धा बनवून दिली मला. म्हणजे खरं तर आहे ना, मी जाणार असते ना तर आठ दिवस आधीपासूनच त्यांच्या ह्या गोष्टी चालू असतात की हे आहे का, ते आहे का, किंवा हे घेऊन जा, ते घेऊन जा, किंवा तुझ्यासाठी हे आणलेलं आहे हे पण ठेवून घे, असं तसं.
खरं तर आहे ना येताना खूप वेगळा उत्साह असतो इकडे येण्याचा, पण जाताना आहे ना कुठेतरी त्यांनी असं जरी सांगितलं ना की तू जाताना हे घेऊन घे किंवा तुझं हे वरती आहे, हे बॅगेत ठेवून घे, तर कुठेतरी ना मला खूप राग येतो आणि मी म्हणते काय मला अजून जायला भरपूर वेळ आहे किंवा मला जायला अजून भरपूर दिवस आहे ना, का अजून सांगू, जाईल तेव्हा ठेवून घेईल व्यवस्थित बॅगेत, असं तसं ह्या सगळ्या गोष्टी असतात. ठीक आहे, आता ह्या गोष्टींवर बोलणं खरं वेगळं वाटतंय मला, कारण कोणालाही जायला दुःखच होतं. येताना प्रत्येकाला आनंद असतो, पण जाताना प्रत्येकाचं मन कुठेतरी नाराज होत असतं, बट it's okay. So आता अशी तयारी आहे की जे काही गरम मसाला आहे बनवायचा त्याच्यासाठी खोबरं आणलेलं आहे, त्याचे काप करायचे आहेत आणि जे काही धने आणलेले आहेत ते सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. आणि गरम मसाला किंवा ती काही हिंगजिरा आहे किंवा धने जिऱ्याची पूड असते ती कशी बनवतात काय, या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. किंवा अस्सल khandeshi मसाला कसा असतो या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. सो ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक शेअर कमेंटसुद्धा नक्की करा. तर ठीक आहे, आता जो काही आपल्याला एक किलोचा गरम मसाला बनवायचा होता त्याच्यासाठी सगळ्यात आधी ना वस्तू मी काढून ठेवलेल्या आहेत. तर त्याच्यासाठी आपण घेणार आहे पूर्ण खडा मसाला, म्हणजे जे काही खडा मसाल्याचे सगळे प्रकार आहेत ते मिक्स आहेत इकडे, ते मोजून आणलेले आहेत. सो हा खडा मसाला घेतलेला आहे, त्याच्यात सगळे इलायची, वेलदोडे किंवा ते फूल असतं ते, तर हा सगळा खडा मसाला आहे. क्वांटिटी मला माहिती नाही, पण मग ज्या काही गोष्टी लागणार आहेत त्या मी सांगते. सो खडा मसाला घेतला, त्यानंतर इकडे घेतलेलं आहे हळकुंड आहे, जायफळ आहे, हिंग आहे आणि सुंठ आहे. सो हे पण आता एक किलोच्या हिशोबाने आहे. सो हा एक खडा मसाला, त्यानंतर हे आणि याच्यात घेतलेला आहे आपण ओवा आणि थो सॉरी ओवा नाही, जिरं आणि बडीशेप आहे याच्यात, कच्ची बडीशेप. सो ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी एक किलोच्या हिशोबाने सांगते आहे. त्यानंतर आपण घेणार आहे खडक फूल आणि तेजपान, हे पण आपल्याला सगळ्या या गोष्टी ना गरम मसाल्यात जाणार आहे. त्यानंतर खसखस, खोबरं हे जे आहे ते मी भाजून घेतलेलं आहे, काप करून भाजलेलं खोबरं आणि धने. आता या सगळ्या गोष्टी आहे ना ज्या ज्या काही आहेत ना त्या गरम मसाल्यासाठी आहेत, म्हणजे एक किलोच्या गरम मसाल्याच्या हिशोबाने ह्या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत त्या मी बाजूला काढून घेतलेल्या आहेत. सो ठीक आहे, अशा काहीशा गोष्टी आहेत आता. आणि ह्या सगळ्या गोष्टी आता मी कांडपमधून वाटून आणेल आईसोबत जाऊन वगैरे. सो ठीक आहे, खरं तर आहे ना मला इकडचाच मसाला आवडतो, म्हणून मी ज्या वेळी कधी माझा मसाला जरी संपला ना तर मी जो काही मसाला आहे तो इकडूनच नेत असते. सो जो काही आपला गरम मसाला असतो तो एक किलोच्या मसाल्याच्या हिशोबाने मी ह्या सगळ्या गोष्टी काढून घेतलेल्या आहेत. आता खडा मसाला इथे घेतलेला आहे गरम मसाल्यासाठी, पण याचं स्पेसिफिक मला प्रत्येकाचं नाव माहिती नाही आहे म्हणून मी इथे मेन्शन करत नाही आहे. बट जो काही प्रत्येक टाईपचा खडा मसाला असतो तो आपण यूज केला आहे. सो ठीक आहे, आता जे काही खडक फूल आणि तेजपान होतं ते जरा वातड असल्यामुळे मी त्याला छान असं ताटात काढून घेते आणि जरा वेळ उन्हात ठेवून देते. म्हणजे ज्यावेळी मी ते वाटपमधून काढून घेईल किंवा कांडून घेईल तर त्यावेळी त्याची व्यवस्थित पावडर बनेल. सो ठीक आहे, खडक फूल आणि तेजपान मी आता छानपैकी मस्त असं उन्हात ठेवून देते.
आता गरम मसाल्याची क्वांटिटी आपण काढून घेतली होती एक किलोसाठी. त्यानंतर मला बनवायचं होतं धने जिरे पूड. सो त्यासाठी मी इकडे घेतलं होतं अर्धा किलो धने. आता त्यानंतर अर्धा किलोच्या धने अर्धा किलो धन्यांच्या हिशोबाने मी इकडे घेतलं होतं पाव किलो जिरा. आता हे सगळं आहे ना हे धने जिरे पूडसाठी आहे. सो इकडे घेतलं आपण अर्धा किलो धने, त्यानंतर पाव किलो जिरा आणि नंतर पाव किलोच्या जिरो पाव किलो जिरेच्या हिशोबाने आपण निम्मे क्वांटिटीमध्ये घेतले आहे दालचिनी, इकडे हिंग आणि त्यानंतर चवीनुसार आपण इकडे त्यात बडीशेपसुद्धा थोडे ॲड करणार आहे. आता जी काही आपली बाहेर धने जिरे पूड असते ना तर तिच्यात फक्त एकतर धण्याचा फ्लेवर असतो म्हणून मी ती यूज करत नाही. जे काही धने जिरे पूड आहे ते सुद्धा मी घरीच बनवत असते. इकडे आले की एकाच वेळी मी मसाले सगळे बनवून घेऊन जाते. सो आता गरम मसाला तर झाला आहे. आता हे आहे धने जिरे पूडची क्वांटिटी. सो ही सुद्धा मी काढून घेतली आहे बाजूला. जर तुम्हालाही या क्वांटिटीने बनवायचं असेल तर तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करू शकता. ह्या क्वांटिटीमध्ये या सगळ्या वस्तू घेऊन धने जिरे पूड भाजीला खरंच खूप एक वेगळी टेस्ट येते आणि छान असतं. म्हणजे जेवणात वगैरे हिंगाचा वापर आपण बऱ्यापैकी मोस्टली कमी गोष्टींमध्ये होतो, पण डेली रुटीनमध्ये जर आपण हिंगाचा वापर जरी केला तरी आपल्या डायजेशन वगैरेसाठी ह्या गोष्टी चांगल्या असतात. सो मी धने जिरे पूडमध्ये नॉर्मल हिंग पण ॲड करते, म्हणजे क्वांटिटीच्या हिशोबाने. सो ही सगळी क्वांटिटी अर्धा किलोसाठी होती. तर ठीक आहे, आता हे सुद्धा आपण कांडप कांडपमधून वाटून आणणार आहे. आता हे दोघंही मसाले बनवण्यासाठी जे काही जिन्नस लागतात ते मी तुमच्यासोबत एक एक करून शेअर केलेले आहेत. पण काही वेळेस असं होतं की बोलताना किंवा दाखवताना एखादी गोष्ट मिस होऊ नये म्हणून मी तुमच्यासोबत जे काही त्यांची लिस्ट आहे किंवा ॲज अ टेक्स्ट फॉर्ममध्ये त्यासुद्धा गोष्टी डिस्प्ले केलेल्या आहेत. त्यानंतर जे काही खोबरं होतं त्याचे मी काप करून घेतले आणि ते सुद्धा भाजायचं आहे. आता इकडे जे काही धने होते ना ते सुद्धा मला अगदी लो फ्लेमवर थोडे थोडे घेऊन आहे ना थोडेफार असं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. सो आता मी तेच करते. इकडे दशूने मला छान असं खोबऱ्याचे काप वगैरे करून दिले आणि आता मला अशाच पद्धतीने सेम थोडं ब्राऊन होईपर्यंत हे धने भाजून घ्यायचे आहेत. आता हे भाजलेले धने मी फक्त गरम मसाल्यात वापरणार आहे. हिंग जिऱ्याचे किंवा जे काही धने जिरेची पूड आहे त्याचे धने न भाजताच आपल्याला वापरायचे आहेत. सो ठीक आहे, आता लो फ्लेमवर मी हे सगळे धने व्यवस्थित भाजून घेते.
आता छान असं खरपूस इकडे माझे धणे होते ते भाजून झाले आहेत. खरं तर ना धणे वगैरे जास्त जाळायचे नाही, सेम ह्याच प्रकाराने धणे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता वेळ होती खोबरं भाजून घ्यायची. खोबऱ्याचं मी इकडे काप केलेले आहेत, तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक किस पण करू शकतात. बट असं होतं की खोबरं बारीक किसून घेतलं ना तर ते भाजताना बऱ्यापैकी जळून जातं किंवा पटकन काळं पडतं ते आणि मग त्याने मसाला थोडा कडवटपणा येऊ शकतो आहे मसाल्याला. सो तुम्ही बारीक किस न करता तुम्ही काप पण करून घेऊ शकताय खोबऱ्याचे आणि व्यवस्थित असं ते त्याला आलटून पालटून छान असं भाजून घ्यायचं आहे, जास्त काळं करायचं नाही आहे खोबरं. तर ठीक आहे, आता छानपैकी मी पण इकडे खोबऱ्याचे काप झाले आहेत. आता मस्तपैकी धणे भाजून झाले आहेत तर खोबरं पण भाजून घेते आणि त्यानंतर मग बाकी काय आहे त्यासुद्धा गोष्टी मी तुमच्यासोबत पुढे शेअर करते.
आता जसं जसं मला आईने सांगितलं होतं किंवा ज्या पद्धतीने ह्या दोघं वस्तू भाजून घ्यायच्या असतात त्या मी छानपैकी व्यवस्थित भाजून घेतल्या. आता यांना जरा वेळ गार होऊ देते आणि त्यानंतर व्यवस्थित पॅक करून दोघंही गरम मसाल्याच्या ज्या काही जिन्नस आहेत ते वेगळ्या पिशवीत आणि धने जिरे पूडचे जिन्नस वेगळ्या पिशवीत ठेवून आता ह्या ज्या गोष्टी आहेत त्या मी व्यवस्थित कांडपवरून बारीक करून आणते किंवा याचा मसाला बनवून घेते. सो ठीक आहे, आता आम्ही तिकडे कांडपवर पोहोचलो आणि तिकडे जे काही आहे ते आजी आणि बाबा दोघंच जण ते पूर्ण कांडप हँडल करत असतात. सो तिकडे गेल्यानंतर त्या बाबांनी सांगितलं की जे काही मसाले आहेत ते सर्व एकत्र करून घ्यायचे आहेत. सो आता आई इकडे तेच बसून सगळे मसाले एकत्र करत होती, म्हणजे जे जे आपण गरम मसाला बनवण्यासाठी वेगवेगळे इन्ग्रेडियंट्स घेतले होते. सो ते आता सगळे छानपैकी एकत्र करून घेतले आणि एका डालकीत काढून त्या बाबांजवळ दिले. आता आहे ना हा मसाला जो आहे ना तर तो दळून नाही देत, ते ते कांडपमधून म्हणजे प्रॉपरली आधीच्या काळी कसं वाटून किंवा कांडून बनवायचे तर त्या पद्धतीने हा मसाला आहे ना तर ते कांडून बनवून देतात, म्हणून त्याची चव काहीतरी वेगळीच असते. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखादी चटणी ग्राइंडरमधून किंवा मिक्सरमधून बनवली किंवा तीच चटणी आपण वाटून बनवली तर वाटून बनवलेल्या चटणीला काहीतरी वेगळीच टेस्ट असते. सो या मसाल्याचंही असंच काहीसं आहे. हे जे आहे ना तर ते गिरणी नाही आहे, हे कांडप आहे, म्हणजे प्रॉपरली अगदी असं कांडून वगैरे हा मसाला बारीक केला जातो. सो ठीक आहे, आता जे काही होते ते सगळे जिन्नस आपण गरम मसाल्याचे ते कांडपमध्ये टाकलेले आहेत आणि हे जे बाबा आहेत तर ते पूर्णपणे म्हणजे आता हिवाळ्यात अगदी लाडू वगैरे जरी बनवायचे असेल तर लाडूचं सगळं वाटण वगैरे जे काही असतं लाडू बनवण्यासाठी जे काही जिन्नस असतात जे बारीक करायचे असतात ते सुद्धा इकडे या कांडपमध्ये करून भेटतात. सो हे कांडप पूर्ण म्हणजे बाराही महिने चालू असतं आणि खूप छान आहे इकडे, म्हणजे ते दोघंच जण असतात आजी-बाबा आणि सगळ्या गोष्टी खूप छान हँडल करतात. आणि खरं तर आहे ना खूप सिस्टमॅटिक पद्धतीने त्यांचं काम आहे, म्हणजे खूप कमी जागेत आणि एकदम कमी वेळेत ते खूप चांगल्या गोष्टी किंवा चांगला रिझल्ट ते कस्टमरला देत असतात. सो ठीक आहे, आता जे काही होतं ते छान असं गरम मसाला इकडे कांडून झालेला होता आणि ते बाबा जे काही होते ते आता त्या कांडपमधून तो मसाला काढून घेत होते. आणि मला त्यांची पद्धत खरंच खूप आवडली, म्हणजे ज्या काही गोष्टी होत्या ना त्या व्यवस्थित एकदम प्रॉपरली त्यांच्या प्रोसिजर फॉलो करून त्या सगळ्या गोष्टी करत होते. आता आहे ना कांडपमधून जो काही मसाला होता तो कांडून झाल्यानंतर इकडे त्यांनी चाळणी लावलेली होती आणि काहीतरी दोन की तीन लेअरची ती चाळणी आहे आणि त्याच्यातून आता हा जो मसाला कांडून घेतलेला आहे तो ते तिथून व्यवस्थित चाळणीतून गाळून घेतील आणि म्हणजे जे काही थोडंफार वरती खडा मसाला किंवा थोडंफार जाड मसाला जर राहिला तर तो सुद्धा ते नंतर वाटून किंवा छान परत असं कांडून ते सगळं व्यवस्थित आपल्याला देत असतात. काहीच गोष्टी तिथे वाया जात नाही किंवा काही खूप चांगल्या पद्धतीने ते कांडपमधून सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून देतात. सो आता ठीक आहे, कांडून झाल्यानंतर इकडे त्यांनी तो चाळणीत मसाला टाकला आणि तो सुद्धा आता इकडे व्यवस्थित पद्धतीने ते गाळून घेत आहेत.
आता गरम मसाला वगैरे बनवून रेडी होता. आता वेळ होती धने जिरे पूड किंवा जी काही हिंग जिरं पावडर आहे ते बनवण्याची. सो ठीक आहे, ती पावडर जे तिकडे एक छोटी गिरणी होती त्या बाबांची, त्या त्यांनी त्यात टाकून ते बनवलं. त्यानंतर दोघंही मसाले थोडे गार होऊ दिले आणि नंतर जे काही होतं ते त्यांनी छान असं व्यवस्थित गाळणीने गाळून वगैरे ते कॅरीबॅगमध्ये भरून दिले. आता ठीक आहे, हे मसाले वगैरे भरून झाल्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर मग जे काही हे मसाले होते ते जरा वेळ मी सुद्धा गार होण्यासाठी ठेवले, कारण गरम गरम ते मसाले भरायचे नव्हते. सो मसाले वगैरे छान असं गार झालं आणि माझे दोघंही मसाले, गरम मसाला आणि धने जिरे पूड ही बनवून इकडे छान अशी रेडी होती. सो ठीक आहे फ्रेंड्स, असा काहीसा होता आपला आजचा व्हिडिओ, ज्यात मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की अस्सल खानदेशी मसाला कसा बनवला जातो किंवा त्याची पद्धत काय असते. सो ठीक आहे, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye.